नमस्कार प्रेक्षकांनो, अथर्व आणि वेदा दोघांचा जीव धोक्यात, काय करेल अंबिका? तुला जपणार आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्म्स पाहायला मिळत आहेत. अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमोसुद्धा समोर आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे अथर्व कामाला जाण्यासाठी निघालेला आहे, पण तेव्हाच अजितने त्याच्या विरुद्ध सापळा रचलेला आहे. तो एक फोन करतो आणि म्हणतो की अथर्व इथून निघालेला आहे म्हणून रेडी राहा. आणि अंबिका हे सगळं अजितचं बोलणं ऐकते. अजित म्हणतो की आज अथर्व तुझा राम नाम सत्य होणारच, तू फक्त ऑफिसला निघ म्हणून. अथर्व रस्त्यात पोहोचतो तर तिथे काही गुंड त्याला अडवतात आणि मारझोड सुरू करतात. अथर्व जखमी होतो. अथर्वला मारण्यासाठी एक माणूस पुढे येतो. तेवढ्यात अंबिका तिथे पोहोचते आणि त्या माणसाला अथर्वला मारू देत नाही. पण दुसरीकडे बघायला मिळतं की अथर्वच्या रक्षणासाठी आलेली अंबिकाचं वेदाकडे मात्र दुर्लक्ष झालेलं आहे. इकडे वेदा आहे ती गॅजेट घेऊन अंबिकाचं गाणं ऐकत असते, पण तेवढ्यात तिथे माया पोहोचते आणि माया वेदाच्या हातून ते गॅजेट हिसकावून घेत असते. तेव्हा वेदा तिला नखाने मारते आणि ते गॅजेट स्वतःकडे घेते. याच गोष्टीचा मायाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा माया वेदाला आपल्या गाडीतून कुठेतरी घेऊन जात असते आणि तेव्हा गाडीच्या काचेवर वेदाचा हात असतो आणि माया मुद्दामून ती काच बंद करते, जेणेकरून वेदाची बोटं त्या काचेत अडकली जातील. तेव्हा ती म्हणते की मला नखं मारतेस ना, याची शिक्षा आता तुला होणारच. तर सध्या तरी एकीकडे अथर्व आणि दुसरीकडे वेदा दोघांचाही जीव धोक्यात आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की दोघांनाही अंबिका वाचवू शकेल का, की मालिकेत आपल्याला कोणता दुसरा नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.